Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या कलियुगामध्ये तुम्हाला जर हा व्हिडिओ गुरुपौर्णिमेपर्यंत मिळाला असेल तर नक्कीच तुमचं नशीब या व्हिडिओनंतर बदलणार आहे. तर ती सेवा काय आहे, आपल्याला काय करायचं आहे नेमके काय नाही, हे आपण आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. आपल्या कलियुगामध्ये जर देवाला परमेश्वराची कृपा प्राप्त करणं, परमेश्वराला प्राप्त करणं हे खूप सोपं झालेलं आहे. तुम्हाला हे अगोदर पण ऐकलं असेल, पण खरोखर तसंसुद्धा आहे. तर आपल्या आणि तो परमेश्वर कशाने प्राप्त होतो, तर तो म्हणजे फक्त आणि फक्त नामाने, namasmaran. त्यामुळे तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त भरपूर जणांची सेवा सुरू देखील झालेली आहे, काही जण सेवा सुरू करणार आहेत. तर तुम्ही काही करा नका करू, तुम्ही पारायण करा नका करू, पण एक गोष्ट नक्की करा, ते म्हणजे namasmaran. तुमचा गुरु कुठलाही असेल, कोणत्याही देवाचे तुम्ही भक्त असाल, तुम्ही कुठल्याही देवाला गुरु मानलेलं असेल, पण तुम्ही आपापल्या, मी तुम्हाला हे नाही म्हणत की तुम्ही स्वामी महाराजांचंच namasmaran करा किंवा तुम्ही याच देवाचं namasmaran करा, असं बिलकुल नाही. तुम्ही ज्या गुरूंना आपले गुरु मानत आहात, मानलेला आहे, ज्यांचे तुम्ही भक्त आहात, ज्यांना तुम्ही मानतात, जे तुमचे इष्टदेव आहेत, तुमचं मग ते कुलदैवत असो किंवा कुठलाही दैवत असो, तर त्यांचं तुम्ही namasmaran करा. ही एकच गोष्ट अशी ना जी तुम्हाला अशक्यही शक्य करून दाखवते, अशक्य गोष्टीसुद्धा तुम्हाला प्राप्त करून दाखवत असते. ही फक्त एकच गोष्ट अशी. तर ते namasmaran हे तुम्ही असं नाही की तुम्ही चालता, बोलता, उठता, बसता कुठेही करू शकता. नामस्मरणाला असं कुठेही असं बंधन नाही आहे की तुम्ही याच ठिकाणी बसून namasmaran करा, त्याच ठिकाणी बसून namasmaran करा. तुम्ही चालताना namasmaran नाही करू शकत, तुम्ही काम करताना namasmaran नाही करू शकत. अशी कुठलीही नियमअटी नामस्मरणाबद्दल नाही आहेत किंवा कुठल्याही ग्रंथामध्ये तुम्ही namasmaran अशाच प्रकारे केलं पाहिजे असं कुठेही नाही आहे. त्यामुळे आपण चालताना, बोलताना, उठताना, बसताना, तुम्ही काही कामं करत आहात, तुम्ही महिला घरातली कामं करत आहात, स्वयंपाक करत आहात, तेव्हा तुम्ही namasmaran करू शकता. किंवा नाही वेळ, आपल्या कामं करताना लक्षात नाही राहत, तर दिवसातून काहीतरी 10-15 मिनटं काढा आणि स्वामींजवळ बसा, देवाऱ्याजवळ बसा, तुमचे जिथे गुरु आहेत त्यांच्याजवळ बसा आणि अखंड namasmaran करा. अगदी अंतर्मनाने namasmaran करा, जे आपल्या गुरूंच्या चरणी हे पोहोचलंच पाहिजे अशा प्रकारे namasmaran करा. तर ते namasmaran हे तुम्हाला खरंच ही कुठली इतकी शक्ती नामस्मरणामध्ये आहे ना की तुम्हाला कुठलीच गोष्ट अशक्य ठेवत नाही. इतकी पॉवर, इतकी शक्ती आहे आपल्या नामस्मरणामध्ये. आणि namasmaran हे एक आपलं ब्रह्मास्त्र आहे कुठल्याही अडचणीवर, कुठल्याही संकटावर मात करण्यासाठी. त्यामुळे नामस्मरणाचं अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही माळ घेऊन namasmaran करा. जर तुमच्याकडे माळ नाही आहे, असंच 10-15 मिनटं फक्त देवाऱ्यासमोर बसा आणि डोळे बंद करून एकचित्ताने कुठेही फक्त सगळे काही दुःख, संकट, त्रास आपला जो काही आहे तो सगळा आपल्या मनातून आपल्याला काढून टाकायचा आहे. आपले जे काही कामं उरलेले आहेत, आपल्याला हे कामं करायचे आहेत, हे नाही, हे झालेलं आहे माझं, हे करायचं आहे, असं तसं, हे संपूर्ण गोष्टी आपल्या जबाबदाऱ्या, आपले कर्तव्य या संपूर्ण गोष्टी आपल्या मनातून काढून टाकायच्या आहेत. आणि फक्त 15 मिनटं आपल्याला देवासमोर बसून, आपल्या देवाऱ्यासमोर बसून, तुमचे जिथं गुरूंचा तुमचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यांच्यासमोर बसून एकचित्ताने फक्त आपल्याला namasmaran करायचं आहे गुरुपौर्णिमेपर्यंत. तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत ही गोष्ट करून बघा, तुम्हाला आवर्जून याचे काही फरक तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही, यात काहीही शंका नाही, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. तर ते namasmaran हे बघा, आपण कामात वगैरे namasmaran जे करतो तर काय होतं ना की आपण आपलं मन हे भरकटत असतं. आपण कुठली गोष्ट पाहतो किंवा आपल्याशी कोणी बोललं की आपण लगेच बोलून जातो त्याच्याशी namasmaran करता करता वगैरे. पण जेव्हा आपण देव्हाऱ्यासमोर बसून namasmaran करत असतो ना, तेव्हा आपलं एकचित्त मन असतं. आपलं आत्मा आणि मन आपलं हे एकचित्त असतं. त्यामुळे आपण देव्हाऱ्यासमोर बसून तुम्ही दिवसातून 24 तासातून मी तुम्हाला तासन तास करा, पूजा करा, हे करा असं नाही सांगत आहे. तुम्ही फक्त दिवसातून 15 मिनटं काढा, अर्धा तास काढा किंवा इवन 5 मिनटं जरी काढले ना तरी भरपूर आहेत. फक्त आपल्याला जेवढं शक्य होईल, आपल्याला जेवढं जास्तीत जास्त शक्य होईल तेवढं आपल्याला करायचं आहे. हे बघा, आपण सोशल मीडियावर जर बघत बसलो ना किंवा मोबाईल हातात घेऊन बसलो ना तर आपला अर्धा तास तरी कुठे निघून जातो ना आपल्यालाच कळत नाही, इतक्यात निघून जातो. तर तो अर्धा तास तिथे घालण्यापेक्षा, तिथे वाया घालण्यापेक्षा तुम्ही या गोष्टींमध्ये जर इन्व्हेस्ट केला ना तर ही गोष्ट अशी आहे ना की ती अखंड आजन्म तुमच्यासोबत राहणार आहे, अशी ही गोष्ट आहे. त्यामुळे कुठलीही या फालतू गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा किंवा या फालतू गोष्टींमध्ये आपला टाईम हा वाया घालवण्यापेक्षा आपला टाईम हा अमूल्य आहे, तर तो ह्या चांगल्याच गोष्टीमध्ये वाया घाला. तुम्ही पारायण करा नका करू गुरु पौर्णिमेनिमित्त, किंवा तुम्ही ग्रंथ वाचा नका वाचू, ही तुमची इच्छा आहे. वाचलं तर अतिउत्तम आहे, कारण आपल्या प्रत्येक सेवेचं आपल्याला फळ हे मिळतच असतं. आपली कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही, ती कुठे ना कुठे आपल्याला फळ देऊन ती जाते म्हणजे जातेच. फक्त ते आपल्याला कळत न कळत असो, पण आपल्याला त्या सेवेचं फळ हे मिळतं म्हणजे मिळतंच, यामध्ये काहीही शंका नाही. त्यामुळे तुम्ही ग्रंथ पारायण वाचले, स्वामीचरित्र सारामृत वाचलं, गुरुचरित्राचं पारायण केलं तर अतिउत्तम आहे. त्याशिवाय कुठली मोठी सेवा नाही आहे. पण ते करा नका करू, पण namasmaran आवर्जून करा. तुम्ही भले स्वामी महाराजांचे भक्त आहात तर 15 मिनटं देवाऱ्यासमोर बसून किंवा अर्धा तास आपल्या देवाऱ्यासमोर बसून, आपल्या स्वामींच्या फोटोसमोर बसून, मूर्तीसमोर बसून Shree Swami samarth, Shree Swami samarth, Shree Swami samarth, Shree Swami samarth असं तुम्हाला namasmaran करायचं आहे. किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशा प्रकारे namasmaran केलं तरी देखील चालेल. जर तुम्ही महादेवांचे भक्त असाल तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा प्रकारे तुम्ही namjap केला तरी देखील चालेल. तुमचा जो कोणी गुरु असेल, तुम्ही ज्या कोणाला आराध्य दैवत मानत असाल त्यांचं करा, पण आपल्या गुरूंची आपण कृतज्ञता एक व्यक्त करायची म्हणून, आपल्या गुरूने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, आपल्या आराध्य दैवतांनी आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, त्याची कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून ते namasmaran करा. आणि हे त्यांची कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून काय ते ठेवणार नाही आहे, त्याचं फळ हे आपल्याला भरभरून ते देणारच आहेत. आणि ही गोष्ट अशी ना जी आपल्या मरणानंतर, आपल्या जीवनात तर आपल्यासोबत राहणारच आहे, पण आपल्या मरणानंतर सुद्धा आपल्यासोबत राहणार आहे, अशी ही गोष्ट आहे. त्यामुळे आवर्जून namasmaran करायला विसरू नका, हे लक्षात घ्या. इतकी ताकद, इतकं बळ आहे आपल्या नामस्मरणामध्ये. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वसलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या.
त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.